बरोबर दो आहे दोन हजार एकोणीस साली हिंदीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री एक लक्षात घ्या नाना पटोले बरोबर म्हणतात महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री पण त्यांच्यासमोर कुणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा आणि समोर सांगा म्हणजे माझ्या काही अडचण नाही काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे तर नाना, नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करतो नाना पटोले आमचे मित्र आहेत त्यांची अडचण मी समजू शकतो सगळ्यांचे समजू शकतो मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतो मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही मी महाराष्ट्राच्या अकरा कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे कोणता फेस आहे त्याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार आहे याचा अर्थ काय समजायचा त्याचा अर्थ काय चेहरा असं नाही की त्यांनी सांगावं त्यांनी सांगायला पाहिजे लोकशाही आहे काँग्रेस पक्षानं सांगा बाबा आमच्याकडे दहा चेहऱ्या आहेत त्यातला आम्ही एक निवडून